म्हणून. पण त्याचबरोबर एक्सटर्नल केअरसुद्धा, म्हणजे बाहेरून त्वचेची काळजी कशी घेतली पाहिजे हे पण खूप महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की बाहेरूनपेक्षा पण नाही, आतूनच खूप महत्त्वाचं आहे त्वचेची काळजी घेणं, आतून सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही काय घेतात, काय खातात पितात त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. निश्चित हे सगळं आतल्या न्यूट्रिशनवर अवलंबून आहेच, पण बाहेरून सुद्धा स्किनची केअर घेणं का गरजेचं आहे? कारण शरीरातला हा असा एकमेव सगळ्यात मोठा ऑर्गन आहे की तो फुल्ली एक्सटर्नली एक्सपोज आहे. शरीरातला कुठलाच ऑर्गन म्हणजे अवयव हा स्किन सोडला तर एक्सपोज नाही आहे. म्हणजे स्किन आणि स्किनच्या रिलेटेड ऑब्व्हियसली केससुद्धा त्याच्यामध्येच येतात, त्यामुळे त्याची बाहेरून सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणजे लिव्हर हा महत्त्वाचा ऑर्गन आहे, पण त्याची बाहेरून तुम्ही काय काळजी घेणार, कारण तो एक्सपोज नाही आहे, तो इंटरनल आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी तुम्हाला इंटरनल कन्झम्पशन करणं गरजेचं आहे. पण स्किन आणि स्किन म्हणजे त्याच्यासोबत केससुद्धा येतात. हेअर आणि स्किन हेल्थ ही एकमेकांशी इंटरलिंक्ड असते, त्यामुळे स्किन आणि हेअर ह्या अशा दोन गोष्टी आहेत ना की ज्याची तुम्हाला एक्सटर्नल केअर घ्यावीच लागते, कारण ते एक्सपोज्ड आहेत. म्हणून जेवढी महत्त्वाची आहे अभ्यंतर काळजी घेणं स्किनसाठी, तेवढीच महत्त्वाची आहे की त्याची बाहेरून सुद्धा काळजी घेण्यासाठी काय काय उपाय आपल्याला करता येईल.